हॅलो, आज मी तुम्हाला ज्ञानकमळ कसं काढायचं ते दाखवणार आहे. श्रावण महिना येतो आहे उद्यापासनं, तर श्रावणा शुक्रवारी हे ज्ञानकमळ काढतात. तर इथे मी सुरुवातीला हे आकडे लिहिले. हा मंत्र म्हटलात तरी हरकत नाही, 1 3 5 2 आणि 4. तर या आकड्यांचा काय संबंध आहे ते तुम्हाला मी सांगते. सुरुवातीला मधोमध एक ठिपका काढून घ्यायचा आणि त्याच्या आठी बाजूंना 5-5 ठिपके काढून घ्यायचे, म्हणजे आडवे, उभे आणि तिरके. हे काढून झाल्यानंतर हा नंबर लक्षात ठेवायचा, हा मंत्र. एकावरून तीनावर, तीनावरून पाचावर, पाचावरून दोनावर, दोनावरून चारावर, चारावरून एकावर आणि परत कंटिन्यू. तर हे आपल्याला कसं काढायचं ते दाखवते. सुरुवातीचा नंबर 1, इथून सुरुवात करायची. 1, एकावरून तीनावर, तीनावरून पाचावर, पाचावरून दोनावर, दोनावरून चारावर, चारावरून एकावर, एकावरून तीनावर, तीनावरून पाचावर, पाचावरून दोनावर, दोनावरून चारावर, चारावरून एकावर. असं कंटिन्यू हे ठिपके संपेपर्यंत काढत राहायचं. अगदी 2 मिनिटात ही रांगोळी आपली काढून होते. एकावरून तीनावर, तीनावरून पाचावर, पाचावरून दोनावर, दोनावरून चारावर आणि चारावरून एकावर. बघा, 2 मिनिटात आपलं कमळ तयार झालं. आता त्याला तुम्ही पाहिजे त्या रंगामध्ये रंगवू शकता.
बघा, आपली छानशी रांगोळी तयार. फक्त परत एकदा सांगते, हे नंबर लक्षात ठेवायचे: 1 3 5 2 4, एकावरून तीनावर, तीनावरून पाचावर, पाचावरून दोनावर, दोनावरून चारावर आणि परत हे सगळं रिपीट आणि त्याप्रमाणे हे कमळ तयार होतं. रांगोळी कशी वाटली सांगायला विसरू नका. Thank you.